3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, पहिले चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे बघा तारीख माझ्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने 8 ऑगस्ट 2025, वार आहे मला वाटतं शुक्रवार आहे. तर मित्रांनो, आज शुक्रवार तर खूप लेट झाला आहे दुकानात जायला, कारण लेट उठलो आहे, कारण थोडं काय म्हणतात आजारी आहे. आता मराठीत लय बोलता येईल मला, आजारी. तर सगळ्यात पहिलं तर महत्त्वाची असं आहे की आपले इथं दहीहंडे होणारे. दहीहंडे म्हणजे 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट आणि 19 ऑगस्ट, 4 दिवस सलग. म्हणजे फक्त 18 ऑगस्टला दहीहंडी नाही, तर सलग 4 दिवस दहीहंडी आहेत. तर 15 ऑगस्टला आपल्या MGमध्ये आपले प्रेम जाधव यांची. तर 16 ऑगस्ट मेन म्हणजे सगळ्यांची गणपती, म्हणजे आपलं दत्तपेठ, राशीनपेठ, गजराज मित्रमंडळ, भवानीपेठ, फंडगल्ली आणि मला वाटतं अजून ह्याची सुद्धा दहीहंडी कोणाची, हां भाजपची, म्हणजे आपले गायकवाड चौकात. तर सगळ्यांनी एक पैकी एक साऊंड आणले, सगळ्यांनी DJ operate एकदम खतरनाक आणले सगळ्यांनी. आणि त्याला दत्तपेठ आणि एक गोष्ट अशी आणली की सगळ्यात वेगळ्यात आता पण कोणीच आणली नाही आपल्या कर्मा, तर त्याने आणली. कसं जसं आपण युनिक करतो तशी ती पण युनिक करते. तर त्याच्यानंतर 17 तारखेला आपल्या चंदू राखुंडेने आणली एकदम, ती पण दहीहंडी खतरनाक राहणार आहे. आणि 21 तारखेला जी आहे तिथं आपली एक, मला असं ऐकण्यात आलं की, ऐकण्यात बाकी काय नाही अजून, ऐकण्यात आलं की मयूर उतेकरी येणार आहे, जे आपले सगळ्यात आवडते म्हणजे गौतम पाटील, जसे हिंदवी पाटील, राधा पाटील आणि त्यात मयूर उतेकर सुद्धा, ती सुद्धा एकदम फॉर्ममध्ये सध्या, तर ती सुद्धा येणार आहे. तर किती तारखेला? 19 तारखेला. तर बघूया आपल्या दहीहंडी स्पेशल कशी व्हिडिओ होतात. तर व्हिडिओ तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता, तुम्हाला दहीहंडी काय युनिक दहीहंडी सगळे दिसायला भेटणार आपल्याला ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, न काय बोलता न काय बोलता, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
गिफ्ट झालेले आहेत, तर गिफ्ट कशामुळं? अरे उद्या रक्षाबंधन आहे लेका, तू काय घेतलं का नाही बहिणीला गिफ्ट तुझ्या? हा काय नाही घेतलं तू अजून डोक्यात तुझे काय चाललं. तर आता लखन आला इथं, मी तर घेतलं एक, अजून एक गिफ्ट आहे आणि अजून एक गिफ्ट लागलं. दोन बहिणीला एक एक गिफ्ट ना, दोन बहिणी दोन गिफ्ट म्हणलं मला येडत लागल. होय होय लखन, तू बांधणार का उद्या? का आणली गिफ्ट गिफ्ट सांग काय? 150 रुपये देंगा चकोली, 150 रुपये देतोय म्हणलो. ते ब्रेसलेट कुठे? Where is the bracelet? हा नाही नाही, जनता जानना चाहती है,
जनता को कुछ काम नहीं है क्या?
जनता पूछ रही की ब्रेसलेट कुठे आहे? खरं सांग मला. आणि त्याचं नाव काय? हा कोण कोण आहे दिशा?
दिशा कोण आहे?
माहिती आहे कोण आहे ती.
विजुभाऊ गांधी तर ब्रँड माणूस करमाळ्यातला रॉकी बाय. तर विजूभाऊ, उद्याचा काय विषय? उद्या काय विषय?
उद्या फक्त सेलिब्रेशन विकणे एकच धंदा.
ओके.
सगळ्यात स्वस्त.
डेअरी मिल्क फोड.
त्याला कळतंय काय लावायचं माणसाला.
पण होय, लग्नाचा काय विषय?
हे काय घेऊन चाललं बरं?
Cadbury celebration.
Okay, the brand माणूस. मित्रांनो, आपण आता आलोय बस स्टँडवर. करमाळ्यातलं बस स्टँड तुम्ही बघू शकता. कारण कशामध्ये पार्सल यायचं आपला करमाळा बस स्टँडवर, तर बघू शकता बस स्टँड कसं मोकळं आहे. बस स्टँड सध्या लय मोकळं आहे, कारण कोणच नाही इथं बसलं. तर आपल्या तर गाडी यायची तर फक्त एक पोलिसाची गाडी, बाकी कोण नाही. आता कधी यायची तर चौकशी जी आहे ती पण बंद आहे. चौकशी का आपल्या म्हणणं थोडक्यात संपा. इथलं जे आहे तिथं बरणं बंद असते. पोलीस मदत कक्ष डायल 112. आवडलं असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.